गुड आफ्टरनून गाईज, आज मी बनवत आहे मोमोज. तर हे बघा, मी मोमोज बनवण्यासाठी ते यात लाल मिरची आणि टोमॅटो टाकले आणि थोडेसे लसूणच्या पाकळ्या टाकल्यात आणि हे ब सगळं बॉईल करून घ्यायचं. आणि इथं मी चॉपिंग करायचा हा लसूण आणि लसूण कोथिंबीर चॉप करून त्यात टाकायचं आणि आला जर असेल तर आलं पण बारीक बारीक करून टाकायचं त्यामध्ये. तुम्हाला दाखवते नेक्स्ट कसं काय बनवते मी चटणी ते. म्हणजे रितिका आलेली आहे, तिला स्पेशल काहीतरी देणार आहे. बघा मा
मम्मी घरात ऐकायला का?
माझं पिल्लू आलेलं आहे.
भेलीच होती यार, माझं I card हरवलं.
तेरी पुंसी दिखाव. कंटाळली ना ग बाळा उन्हातून येऊन?
किती भेली होती, माझं I card हरवलं म्हणून.
भिली होती. हे बघा, आमची मास्तर झोपले तिथं. काय आमचा पसारा असा पडलेलाच असतो बघा, काय करणार त्याला, है ना. कुकड्या कुकड्या स्पेशल तुझ्यासाठी काहीतरी करते. हम्म
काय?
करते काहीतरी.
पोहा. मम्मी, माझी नेल्स कट कर ना. बघ ना किती घाण आहे.
येतो बिरा तर सांगते मी काय करणार आहे ते.
हम्म.
मोमोज करणार आहे आज, तुझ्या आवडते मोमोज.
मा- मा-
हेल्प करशील का मला?
हा.
जाग येते का? झोप होते का पूर्ण? हे बघा, मी असा व्हिडिओ टाका, मी व्हिडिओ केला ना तर ह्यांच्या ह्याच्यावर चॅनलवर व्हिडिओ पडतो, नाहीतर हे आळशी माणूस आहे, असं दिवस रात्र असं झोपायला पाहिजे निवांत. आणि पोरगीला आणायला जावं सांगितलं तर गेले नाहीत आणायला, है ना कुकड्या?
चालशी. हा.
पप्पा आले नाही तुला न्यायला,
मी किती चकाय दिसत तिथं दिवस नुसतं पडता नुसतं खाली.
झोपते आहे की नाही? तर सोनूला खूप दिवस झालं मोमोज खायचे होते आणि मी खूप आळस करत होते, तर आज मी पक्का आज मी मोमोज करते.
आजी आजी
काय आत्ताशी मी तयारी करते आता मोमोजची, तर तुला चार वाजता भेटेल, चालतंय ना?
आज हा, पण आज तर डान्स क्लास आहे ना,
डान्स क्लास आहे त्याच्या आधी करते फटाफट.
चार पाच मिनिट.
चलो. काय झालं, काय वाद चाललाय?
ते पण म्हणतात की तुझं नाक मोठं आहे, तर त्यांचं ढोलं नाक आहे.
दोघांची अशीच
दाखव तुझं नाक दाखव जाऊन पूर्ण.
भांडण होत असतात.
डब्बी नाकाची.
तुमचं काय लक्ष नाक? हो, लय ढोलं नाक आहे आणि आहे ना, बघितलं ना नुसतं.
आणि सांगा,
आज पण माझ्या मम्मीला जी चष्मा दिलता ना, ते मला ती पण आलता, त्यांनी ना त्या मशीन मध्ये मला पण दाखवले.
डोळे दाखवले का तुझे?
माझे डोळे सगळे साफ होते.
त्या आंटी आल्या होत्या, माझं ज्यांनी चेक केलं ते स्कूलमध्ये आले होते.
हा,
अरे वा,
आणि त्यांनी मला माझे सगळे डोळे साफ होते
सरपवटा.
हो ना.
आणि माझे किडलेही नव्हते डोळे.
त्या आंटीला म्हणायचं नाही माझ्या मम्मीचे डोळे अजूनच हे झालेत, जास्त मोबाईल बघते म्हणून.
काळे.
त्यांनी मला ओळखलंच नाही.
कसे ओळखतील? एका एका दिवसात ओळखतं का कोण? चला, हे पुन्सी उठली सोनूच्या नोजवर, बिचारीला दुखतंय खूप.
आमो मला इथंच चावतोय.
चला मोमोज करूया आता. आपल्याला ह्यातला फक्त सोया सॉस टाकायचा आहे आणि टोमॅटो केचप आहे का बेबी त्यात?
मला पाठी. हा, टोमॅटो केचप, रेड chilli sauce.
चला आता आपण थोडी अर्धीच वाटी घ्यायचं आहे, खूप नाही घेणार आहे मी, जास्त नाही बनवणार आहे, सोनू पुरतंच बनवणार आहे.
Sir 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 पापा.
अर्धी वाटी मैदा घेऊन मी आता हे चाळते जरा. सोनू आली बघा मला हेल्प करायला, बिचारी स्कूलमधनं आले आले आली. आता डान्स क्लासला जायचं आहे अजून तिला, आहे ना बेबी?
हम्म.
चला आता ह्याच्यामध्ये आपण ऑइल आणि नमक मिक्स करून थोडंसं मळून घेऊया हे पीठ. शी, माझा हात कसं तरी दिसतोय.
कोण टाकायला लावलं?
थोडंसं ऑइल टाकू आपण ह्याच्यामध्ये. आता नमक टाकू जरा, चवीनुसार नमक. हे आता असं बघा मी मळून घेतलं आहे मैदा. आता पनीर जराशी मी असं खिसणार आणि लसूण चॉप करते. हे बघा असं बॉईल करायचं पूर्ण, चांगलं शिजलं पाहिजे असं बॉईल करून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा मी आता लसूण असा चॉप केला आहे. हे मी किसून घेते आता बारीक. एवढंच पनीर आहे, आम्ही दोघीच खाणार आहे मोमो. हे असं किसून घेते मी बारीक.
बघ किती भारी वाटते ना यात सोनू.
हा यार, खूप छान.
मोमोजचं बॅटर बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे दोन मीडियम ऑनियन, पनीर, लसूण, कोथिंबीर आणि ही पेस्ट आहे आल्याची, ते टाकणार आहे. मिरची टाकणार नाही, रितिका खाणार आहे म्हणून. याच्यामध्ये आपण सोया सॉस ॲड ॲड करणार आहे, रेड चिली सॉस आणि थोडंसं ग्रीन चिली सॉस, थोडं कमी क्वांटिटीमध्ये सगळं मी करणार आहे. तर चला आता आपण स्टार्ट करूया. आपण आधी कांदा भाजून घेऊया व्यवस्थित. जरा कांदा जास्तच घेतला आहे कारण पनीर थोडंसंच आहे. मला आणि सोनूला खूप आवडतं मोमोज, म्हणून कांदा जरा जास्त घेतला. याच्यामध्ये बसेल. हे आता सगळं आहे, हे मी टाकणार आहे. याची साल काढून घ्या आधी व्यवस्थित. थोडासा टोमॅटो चॉप करा नॉर्मल आणि नंतर टाका त्यामध्ये. हे सगळं यामध्ये आता टाकून मी आता बारीक करणार आहे. ऑइल न टाकता असा कांदा मी फ्राय केला आहे. याच्यामध्ये थोडंसं आता ऑइल टाकेल मी. आजकाल आम्ही कमीच तेलामध्ये सगळं बनवतोय. मागच्या महिन्यात खूप जरा तेल झालं असल्यामुळे, खाण्यामध्ये आल्यामुळे. टाकूया लसूण चॉप केलेला, आल्याची पेस्ट, एक चम्मच मी सोया सॉस टाकणार आहे, किंचितसा रेड चिली सॉस टाकते आणि हा ग्री ग्रीन चिली सॉस टाकते थोडासा.
ह्याच्यामध्ये आता मी पनीर टाकेन जरा, कोथिंबीर पण टाकते आणि पनीर पण टाकते. आता सगळंच टाकून घेते. स्वादानुसार नमक खूप थोडंसंच टाकते मी, जास्त नको. आमच्याकडे गाजर वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळे मी आता नुसतं पनीरच. कोबी आहे पण कोबीचं परत कधीतरी करेन मी. सोनू आता आली चटणी चेक करायला. नॉर्मल की बाळा,
किती टेस्टी आहे.
टेस्टी आहे का? आहे. अशी मी ही करून घेतलेली अशी पोळी आणि याच्यामध्ये आपण आता ते बॅटर आहे ते भरायचं. मोमोज असं काही मला जमले, फर्स्ट टाईम करते त्यामुळं <laughs> बाकीचे असे केलेले आहेत, साधी आपली. मोमोज माझे असे बनवून झालेले आहेत सगळे. आता आपण काय करूया, त्याला स्टीम करूया. स्टीम करायला इथं पाणी ठेवले आणि आपली जी मोदक चाळण असते किंवा वडा बनव वड्या बनवायची जी चाळण असते त्यामध्ये मी ते ठेवणार आहे मोमोज आणि स्टीम करून घेणार आहे. थोडंसं तेल लावून घेते याला मी, जेणेकरून आपलं चिटकू नये खाली. आणि याच्यामध्ये मी आता मोमोज ठेवणार आहे. एक मोदक बनवला आहे मी.
आपण आता ह्याच्यावर ठेवूया. तोपर्यंत रितिका येते.
आता आमची मोमोज रेडी.
सोनू आता डान्स क्लासमधून आलेली आहे, तर सोनूला आता मो मोमोज देते मी. कसे बनवले चल बघायला.
आता मोमोज आपली रेडी. हे बघा.
बघूया आता आपण मोमोज कसे झालेले आहेत. ट्राय करूया. असे झालेले आहेत आमचे मोमोज. असे झालेत काहीसे. आवडले का ग?
हा, आणि आता मी टेस्ट करून बघते मोमोजला. वाव, मित्रांनो खूप छान.
खा तरी आधी, खायच्या आधी छान.
हम्म.